इंडियन अकँडमी आँफ पेडीयाट्रिक्स I A P ही विविध उपक्रमांतर्गत वेगवेगळ्या विषयावर पालक तसेच नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण करण्याचे उद्दिष्ट समोर ठेवून विविध कार्यक्रम राबवत आहेत. लठ्ठपणा, गोवर, ऑटिझम, डाऊन सिंड्रोम आणि थॅलेसेमिया ह्यासारख्या विषयावर उपक्रम राबवल्यानंतर I A पीने आता खोकल्याचा वाढता धोका आणि त्यांच्याशी संबंधित गुंतागुंतीबाबत जनजागृती आणि प्रबोधन करण्यासाठी टॅकलिंग कफ विथ केअर ह्या आठव्या राष्ट्रीय जागरूकता मोहिमेस सुरुवात केली आहे.
देखो, ये तो प्रोग्राम है आई ए पी के बाद कम्युनिटी के साथ प्रोग्राम है. इसका मतलब ये है, हमने relevant and reliable and authentic information community में पेरेंट्स के लिए देना है. बच्चे का कब उसका मेडिकल सीकिंग करना है, कब नहीं करना है, उसका बारे में सब कुछ होता है. क्या क्या डेंजरस सिम्टम्स होते हैं, खांसी में हो जाए तो मेजॉरिटी ऑफ the खांसी होता है वही सिंपल होममेड रेमेडी से सही हो जाता है. बट जब वो बच्चों को वही डॉक्टर, बच्चों का डॉक्टर साहब के पास में लेके आना, फॉर एग्जाम्पल खांसी है, सांस का तकलीफ ज्यादा है, उसी टाइम पे बच्चों को बच्चों का डॉक्टर के पास में लेके आना होता है. खांसी है, वही सांस लेने में मुश्किल हो रही, उसी टाइम पे आना होता है. पसली चल रही, रिट्रैक्शन वगैरह हो रहे, उसी टाइम पे बच्चों को लेके आना होता है. बच्चा का दिमाग में इरिटेबल होता है, खांसी है, थोड़ा सांस का तकलीफ है, इरिटेबल है, इसका मतलब ये तो डेंजरस सिम्टम्स है. खांसी है, सांस का तकलीफ है, फिट्स हो रही, इमीडिएट बच्चों के पास में लेके आना होता है. ऐसा बच्चे का ब्लूइश डिस्कलरेशन वगैरह होता है और सफेद हो जाता है, उसी टाइम पे भी बच्चों में इस तरह का सिम्टम्स वगैरह के बारे में हमने tracking the tracking the cough tracking the cough is very important thing होता है. उसी का हमने इंडियन अकेडमी ऑफ पीडियाट्रिक्स इस सब चीज वेबसाइट में भी डाला हुआ, आप लोगों के तरफ मीडिया से भी डाला हुआ एंड इंस्टाग्राम में भी डाला हुआ, फेसबुक में भी डाला हुआ, हमारा ऑफिशियल वेबसाइट होता है इंस्टाग्राम में भी डाला हुआ, सो that reliable information बच्चों का केयर करने वालों को मिल सकता है. हल्के से खांसी होता है, ज्यादा बुखार नहीं है, कोई प्रॉब्लम नहीं है, ज्यादा मेडिसिन देने का जरूरत नहीं है, उसी टाइम पे होममेड रेमेडी लाइक हनी वगैरह दे के वो घर पे ही देख सकता है.
इतने सारे आपने खांसी
तो allergy cough is an another important thing. अभी तो आजकल बच्चों में हो रही एलर्जी कफ, उसमें क्या है, फॉर एग्जांपल उसका बेडरूम वगैरह है, डस्ट माइट वगैरह होता है, उसका बारे में बेडरूम वगैरह नीट से होना चाहिए, डस्ट नहीं होना चाहिए. बच्चा जब बाहर जाता है बारिश वगैरह में नहीं होना चाहिए, बाई चांस बारिश में वगैरह गए तो इमीडिएट ड्राई वगैरह करना होता है. इस तरह का चीज बहुत इंपॉर्टेंट है.
ही I P की बात कम्युनिटी के साथची जी मोहीम आहे ती आय पीचे आमचे जे मेंबर आहेत, पंचेचाळीस हजार मेंबर आहेत, त्यांनी सगळ्यांनी मिळून ही मोहीम राबवली आहे, जेणेकरून थ्रू त्यांच्या मित्रां थ्रू, त्यांच्या डिजिटल मीडिया किंवा Instagram, all this media through ती मोहीम, ती जे आम्ही जो मेसेज देतोय, सिंगल सिंगल मेसेज देतोय, तो जनसामान्यापर्यंत पोहोचावा ही आमची इच्छा आहे. जसे स्टेक होल्डर्स असतात, जसे टीचर्स आहे, नंतर सोशल वर्कर आहे, यांच्यापर्यंत हा मेसेज जावा आणि तो कम्युनिटीपर्यंत तळागाळामध्ये पोहोचावा. म्हणूनच आम्ही रिपोर्ट्सला जे पकडतोय की प्रेस नोट घेतो आहे तेवढ्याच करता घेतोय. पण हा आज नुसता एकटा कफ हा आजारावर आम्ही बोललोय, हा कफच आजार राहणार नाही, तर तिथे वेगळे वेगळे, जसं आता पुढच्या महिन्यात आम्ही ओ आर एसवर बोलणार बोलणार आहे, त्यांच्या ब्रेस्ट फिडिंगवर कसं काय करायचं, नंतर अडोलसन्सचा हेल्थचा चॅप्टर आहे, सबस्टन्स ॲब्यूज म्हणजे आजकाल ड्रग ॲब्यूज जे प्रकार झाले आहे आणि आतापर्यंत जे कव्हर केलेले प्रकार आहे, जसं ॲनिमिया कव्हर केलेलं आहे आम्ही, फिवर कम कव्हर केलेला आहे, ऑटिझम कव्हर केला आहे, ओबेसिटी खूप मोठा इश्यू आहे. तर हा जोपर्यंत I P आहे, मी तर असं म्हणेन की जोपर्यंत I P आहे तोपर्यंत हा प्रोजेक्ट आमचा कंटिन्यू राहणार आहे.
सर, आता जसं हा साधारण खोकला आणि ह्या खोकल्यामध्ये असं काय, म्हणजे तुम्ही काय सांगाल नक्की क- कोणते असे संसर्ग आढळतात?
साधारण खोकल्याचं मी एक सिंगल सांगतोय की साधारण खोकला म्हणजे आपण व्हायरल कफ म्हणतोय किंवा ॲलर्जिक कफ म्हणतोय. व्हायरल कफचे लक्षण असतात खूप हेवी हाय ग्रेड फिवर असतो, पोरांना इरिटेबल असा कफ होतो. आणि ॲलर्जीचा कफ असं तर जो युजली रात्रीला जास्ती होतो किंवा कुठल्या तरी एका पदार्थाची ॲलर्जी, जसं मोस्टली ॲलर्जीज आपल्या इथे काय असतं, डस्टची ॲलर्जी असते, कुत्र्यांचे वगैरे जे असतात जसं काँग्रेस घास, नंतर तुम्ही फिश, शेंगदाणा, या काही गोष्टींची ॲलर्जी, कलरफुल पदार्थ. आणि सर्वात महत्त्वाचं मी बोलतोय ते स्मोक, म्हणजे पॅसिव्ह स्मोकिंग, त्यावर धूर जो आहे त्याची, आणि आई वडील जर एक सिगरेट स्मोकर असतील तर त्याचीसुद्धा मुलांना ॲलर्जी असू शकते. तर यामध्ये ड्राय कफ येतो, पोरांना कधीच ताप येत नाही, पण पोरं खूप इरिटेबल होतात त्या कफामुळे. तर ह्या ॲलर्जी कफावर आपण जास्त लक्ष द्यायला पाहिजे. व्हायरल कफ असेल तर तीन दिवसात आरामात जाईल. डॉक्टरांना गळ घालू नये की माझ्या मुलाला अँटीबायोटिक द्यावे, साधे गरम पाणी घेणे किंवा गुळ गुळण्या करणे म्हणतो आपण त्याला, आणि ह्युमिडिफायर्स वापरणे या गोष्टीमध्ये. आणि एक अजून रेमेडी म्हणजे हनी. आता नवडेज लॅन्सेटने सुद्धा सांगितले की हनी द्यायला हरकत नाही, फक्त हनी देताना विचारून, आणि त्यानंतर जर तीन ते चार दिवसात तुम्हाला कफ कमी होत नसेल तर नक्की तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा.
dot org. So these are the places wherein you will get authentic information not only of today's program but also of all the past programs that we have launched up till now. So this will be good that सामान्य जनतेला जी इत्यंभूत माहिती, व्यवस्थित सायंटिफिक माहिती पाहिजे ती तुम्हाला इथे मिळेल. ते प्लीज कृपया जितक्या जणांपर्यंत तुम्ही पोहोचवू शकाल ते चांगलं होईल.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.